मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha YouTube चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha YouTube चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज ज्यावेळेला प्रवचन करीत किंवा निरूपण करीत त्यावेळेला अध्यात्मातले वेदांतातले सिद्धांत पटवून देण्याकरता जे दृष्टांत देत असत किंवा ज्या बोधकथा सांगत असत त्या बोधकथा सध्या आपण महाराजांच्या चरित्राच्या अंतर्गत पाहतो आहोत. अनुसंधानाविषयी महाराज आपल्या साधकांना नेहमी सांगत. महाराज म्हणत, अनुसंधानाला जपा. आजची जी कथा आपण पाहणार आहोत त्या कथेचं नावच अनुसंधानाला जपा असं आहे. एका गावामध्ये एक धाडसी मनुष्य राहत असे. नवीन वस्तू गोळा करण्याची त्याला मोठी हौस होती.
गावाजवळच्या जंगलामध्ये रोज जाणाऱ्या गुराख्यानं एकदा त्याला अशी माहिती दिली की त्या जंगलात डोक्यात मणी असलेला एक नाग आहे. गुराख्यानं सांगितलं की रोज संध्याकाळी अंधार पडल्यावर एका मोठ्या लिंबाच्या झाडाखाली तो नाग येतो, आपला मणी काढून ठेवतो आणि त्याच्या प्रकाशात आनंदाने नाचतो. तेव्हा त्या माणसानं पाळत ठेवून त्या नागाला पाहून घेतलं आणि त्याचा मणी मिळविण्याचा निश्चय केला. एका दिवशी संध्याकाळी उजेड असतानाच पुष्कळश शेण घेऊन तो त्या झाडावर चढून बसला. अंधार पडल्यावर तो नाग तिथं आला आणि मणी काढून खेळू लागला. इतक्यात त्या माणसानं झाडावरून शेणाचा गोळा खाली टाकला. तो त्या मण्यावर पडला आणि मणी झाकून गेला. मण्याचा प्रकाश नाहीसा झाल्याबरोबर नाग वेड्यासारखा होऊन तिथेच घोटाळत राहिला. काही वेळानं त्याला झाडावरच्या माणसाची चाहूल लागली. मग मात्र तो नाग झाडाच्या पायथ्यापासून हलेना. अशा अवस्थेत 3 दिवस गेले आणि त्या माणसाला जास्त वेळ झाडावर बसणं अशक्य झालं, म्हणून तो अगदी हळू खाली उतरला. परंतु त्याची हालचाल कानावर आल्याबरोबर नाग संतापानं नुसता बेफाम झाला आणि त्याला इतका कडकडून चावला की तो मनुष्य तात्काळ मेलाच, पण नाग स्वतः देखील मरून पडला. महाराज या गोष्टीचं तात्पर्य असं सांगायचंय की नाग ज्याप्रमाणे मण्याला प्राणापलीकडे जपतो त्याचप्रमाणे आपण भगवंताच्या अनुसंधानाला जपलं पाहिजे. वेळ पडल्यास प्राणही द्यावा, पण अनुसंधान सांभाळावं. मग भगवंत आपल्या मागे लागेल हे काय सांगायला पाहिजे. साधू संतांनी आपलं अनुसंधान प्राणपणानं सांभाळलं म्हणून भगवंत त्यांचा शोध घेत घेत त्यांच्या पाठीमागे फिरत होता आणि त्यामुळं साधू संतांच्या शब्दाला तो शब्द खाली पडू न देण्याकरता भगवंताची कृपा कारणीभूत होत होती. आणखीन एक गोष्ट महाराजांच्या मुखातनं बाहेर पडलेली तुम्हाला सांगणार आहे. या गोष्टीचं नाव आहे याला म्हणावे निष्ठा. मुंबईला एक मोठा सरकारी अधिकारी होता. त्याला बरेच दिवसांनी एक मुलगी झाली. मुलगी सुरेख आणि हुशार असून मोठी मर्यादशील होती. त्यामुळे आईबापांची ती फार लाडकी झाली.
ती BA pass झाल्यावर बापानं एका चांगल्या घराण्यातील चांगल्या वर्तणुकीच्या सुशिक्षित मुलाशी तिचं लग्न करून दिलं. लग्न झाल्यावर 2 वर्ष बरी गेली, पण पुढं त्याला दारूचं व्यसन लागलं. त्यामुळं तिच्या घरची मंडळी त्याला वाटेल तशी नावं ठेवू लागली. एकदा ती माहेरी आली. जेवण खाण झाल्यावर सहज बोलत बसला असता तिचे आईबाप जावायला नावं ठेवू लागले. तेव्हा त्या मुलीनं त्यांना ताडकन सांगितलं की तुम्ही मला एकदा त्यांच्या पदरात टाकली आहे ना, मग आता प्रश्न कुठं उरला? ते कसेही असले तरी उत्तमच आहेत आणि पुन्हा जर असं बोलाल तर या घरामध्ये मी पाणी प्यायची नाही. किती शुद्ध निष्ठा ही. या गोष्टीचं तात्पर्य सांगताना महाराज म्हणायचे, भगवंतावर किंवा आपल्या गुरुवर ही अशी निष्ठा असावी. एकदा आपण त्याचे म्हणून त्याच्या पायावर डोकं ठेवलं ना, तर आता प्राण गेला तरी दुसरीकडे पाहणार नाही, अशी शुद्ध निष्ठा पाहिजे. ते सांगतात ते आपण मनापासून करावं. निष्ठा हाच परमार्थाचा पाया आहे. ती ज्याच्यापाशी आहे त्याला भगवंत दूर नाही. आणखीन एक गोष्ट महाराज सांगायचे, त्या गोष्टीचं नाव आहे स्वार्थ व परोपकार. मुंबईला एक मोठा डॉक्टर होता. त्याला पगार त्या काळात 2000 रुपये होता. शिवाय खाजगी धंद्यामध्ये त्याला 3-4 हजार रुपयाची प्राप्ती होती. म्हणजे जेवढा पगार मिळायचा त्याच्याही पेक्षा त्याची खाजगी प्रॅक्टिस जास्त चालायची. म्हणजेच चांगला धनसंपन्न डॉक्टर होता, लोकसंग्रह कमावलेला डॉक्टर होता, धंदा चांगला चालणारा डॉक्टर होता. तो डॉक्टर एका साधूकडे गेला आणि म्हणाला, महाराज, मला परोपकार करण्याची फार इच्छा आहे, त्यासाठी पुष्कळ पैसा मिळावा असं मला वाटतं, याला काय उपाय करू? साधूनं त्याला विचारलं, तुला दर महिन्याला जे 5-6 हजार रुपये मिळतात ते सगळे तुला लागतात का? डॉक्टर म्हणाला, हो, मला एवढे पाहिजेत. साधू बोलला, तू एवढे रुपये कसे खर्च करतोस ते सांग. डॉक्टर म्हणाला, हे पहा, माझा मोठा मुलगा विलायतेत शिकतोय, त्याला दर महिन्याला 1000 रुपये पाठवतो. माझ्या खाण्याचा आणि दारू वगैरे पिण्याचा खर्च दर महिन्याला 1000 रुपये येतो. माझं कुटुंब मोठं आहे, त्याचा खर्च दर महिन्याला 2000 रुपये येतो. माझ्या दवाखान्याचा खर्च दर महिन्याला 2000 रुपये येतो. मग आता काय उरलं ते तुम्हीच सांगा. उलट एखाद्या महिन्याला मला बँकेमधूनच पैसे काढावं लागतात. हे त्या डॉक्टरचं बोलणं ऐकून साधू हसला आणि म्हणाला, अरे तू काय सांगतोस हे? म्हणजे तुझं सगळं, अर्थात दारूसारखं गलिच्छ व्यसन सुद्धा यथास्थित नव्हे उत्तम चालून मग तू परोपकार करणार होय?
ही परोपकार बुद्धी नव्हे, ही नुसती स्वतःची फसवणूक आहे. तू या भानगडीत पडू नकोस. ज्याला 6,000 रुपये महिन्याला पुरत नाहीत त्यांना अशी भाषा करणं म्हणजे परोपकाराचं ते विडंबन आहे. महाराज या घटनेचं, या गोष्टीचं, या कथेचं तात्पर्य सांगताना म्हणायचे की खरं म्हणजे जगावर उपकार करून त्याला सन्मार्गाला लावणारे पुरुष जन्मासच यावे लागतात. ज्यानं सर्वस्वाचा त्याग करून लंगोटी घातली म्हणजे ज्यानं आपला स्वार्थ जाळून टाकला त्यानंच परोपकाराच्या गोष्टी बोलाव्यात. जो आपला स्वार्थ सांभाळून परोपकार करू म्हणेल त्याला परोपकाराचं नाटक करता येईल, पण खरा परोपकार साधणार नाही. खरा परोपकार करण्यासाठी तिथे शुद्ध स्वार्थ त्याग किंवा स्वार्थ जाळून टाकणे हाच एकमेव उपाय आहे. हे ज्याला जमत असेल त्यांनी परोपकार करावा. महाराज आणखीन एक गोष्ट प्रवचनादरम्यान, निरूपणादरम्यान सांगायचे. त्या गोष्टीचं नाव आहे कर्मापेक्षा हेतू श्रेष्ठ. बघा, एका गावामध्ये वारकरी पंथाचा एक साधू राहत असे. गावातलं एक वृद्ध जोडपं नेहमी त्याच्याकडे जात असे. त्यांचा मुलगा फौजदार होता आणि आईबापाला तो फार कडकपणानं वागवी. तो स्वतः कधी त्या साधूकडे जात नसे, पण त्यांची निंदाही कधी करीत नसे. एकदा त्या फौजदारावर पैसे खाल्ल्याचा आरोप आला आणि तो फार घाबरला. काय करावं हे त्याला सुचेना. इतक्यात त्याला त्या साधूची आठवण झाली आणि त्या संकटातून पार पडण्यासाठी तो साधूकडे धावतच गेला. साधूला त्याच्याविषयी सगळी माहिती होतीच. इतकंच नव्हे तर वृद्ध आईबापांनी आपल्या सर्व परिस्थितीची कल्पना त्याला आधीच दिली होती. पण त्यावेळी तो म्हणाला होता, असू दे, तुम्ही नामस्मरण करीत जा, मुलाची आणि माझी भेट झाली म्हणजे मग आपण बघू. फौजदाराला पाहिल्याबरोबर साधू म्हणाला, का फौजदार साहेब, आज इकडं कोणीकडं आला? तो म्हणाला, महाराज, मी जरा अडचणीमध्ये सापडलो आहे, या अडचणीतून मला पार करा. साधूनं विचार केला की याला वळणावर आणण्याकरता ही संधी फार चांगली आहे. म्हणून तो त्याला म्हणाला, फौजदार साहेब, याला एकच उपाय आहे. रोज सकाळी उठल्याबरोबर तुम्ही आईबापांचं दर्शन घेऊन नमस्कार केल्याशिवाय दुसरं काही करायचं नाही. असा नियम 4 महिने करा, म्हणजे खात्रीनं या संकटातून पार पडाल. फौजदारानं ते म्हणणं कबूल केलं आणि घरी आल्याबरोबर आईबापांना फरमान सोडलं की तुम्ही दोघांनी रोज सकाळी मी उठायच्या वेळी माझ्या खोलीच्या दाराशी येऊन हजर राहिलं पाहिजे. गुरु महाराजांची तशी आज्ञा झालेली आहे, विसराल तर याद राखा.
बिचारे म्हातारा म्हातारी घाबरून गेले. त्यांना रात्रभर झोप येईना. सकाळी काळजी वाटू लागली, हा केव्हा उठेल याचा नेम नाही, म्हणून ते दोघं पहाटेच त्याच्या खोलीपाशी येऊन उभे राहत. मग फौजदार साहेब उठले म्हणजे त्यांना नमस्कार करीत. तात्पर्य या गोष्टीचं महाराज सांगायचे की आपली सत्कर्म करण्याची तऱ्हा ही अशी आहे. सत्कर्म करायचं जरी झालं तरी त्याचा हेतू ओळखून जर ते न केलं तर त्या कर्मापासून जगाला पीडाच होते. आपल्याला तर फायदा होत नाही, पण जगाला पीडा होते. मनामध्ये हेतू शुद्ध असावा आणि बाह्यकर्म चांगलं असावं, म्हणजे मग जगामध्ये आनंद पसरतो. आज आम्ही खूप मोठे उत्सव महोत्सव करतो, याच्या पाठीमागे जो काही हेतू आहे तो हेतू आमचा शुद्ध आहे का? आमचं कर्म त्या हेतूप्रमाणे आहे का? जर आमचा हेतू शुद्ध असेल आणि आमचं कर्म त्या हेतूप्रमाणे असेल तर मग मात्र त्या उत्सव महोत्सवामुळे, त्या खटाटोपामुळे, त्या अट्टाहासामुळे जगामध्ये आनंद निर्माण होईल. आणि जर आमचा हेतू शुद्ध असूनही करण्याची तऱ्हा जर त्या फौजदारासारखी असेल, म्हणजे हेतू जाणून न घेता आम्ही आमचा बाह्यकर्म आमच्या मनाप्रमाणेच रेटत असू, तर मग मात्र त्या सत्कर्मातूनही जगाला पीडा होईल. आपल्या हातून चुकूनही जगाला पीडा घडू नये असं वाटत असेल आणि आपल्या सत्कर्माचं आणखीन त्या ठिकाणी जे काही फल आहे ते आपल्याला मिळावं असं वाटत असेल, आपला शुद्ध हेतू पूर्ण व्हावा असं वाटत असेल, तर आपला हेतू आणि आपलं कर्म याची सांगड आपल्याला घालता यायला पाहिजे. ही सांगड जर योग्य बसली तर मग मात्र त्याच्यातून आपल्यालाच काय, सगळ्या जगाला आनंद मिळेल. श्रीब्रह्मचैतन्य महाराज या अशा गोष्टी सांगून ही आणखीन त्या ठिकाणी लोकांच्या अंतःकरणामध्ये परमार्थामधली, वेदांतातली, अध्यात्मातली मोठमोठी तत्व सहज गळी उतरवत असत. श्री महाराजांच्या या बोधकथा आगामी भागामध्ये आपल्याला पाहायच्या आहेत. आज ऐकलेल्या बोधकथा तुम्हाला आवडल्या का? तुम्हाला जर कथा आवडल्या असतील तर त्याच्याविषयीची प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तुमचं नाव, गाव त्याच्यामध्ये लिहून पाठवा. ज्यांनी gurukul shiksha YouTube channel subscribe केलं नसेल, मी तर दररोजच सांगतो, पण एक सबस्क्राईबचं बटन आहे आणि ते बटन दाबलं, बेल बटन दाबली, ऑल हा पर्याय निवडला की यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. आणि हे सगळं विनामूल्य. रोजचं जे काही श्री महाराजांचं चरित्र भाग येतो, रोजचं जे काही श्री महाराजांचं प्रवचन येतं, त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते असं केल्याने प्राप्त होईल. महाराजांच्या चरित्राचे, महाराजांच्या प्रवचनाचे हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र, महाराजांचं वाङ्मय लोकांपर्यंत पोहोचेल आणि या कामामध्ये तुमची आम्हाला खूप मोठी मोलाची मदत होईल. आज इथेच थांबू. उद्या पुन्हा नवीन भागासहित याच वेळेला महाराजांची सेवा करण्याकरता उपस्थित होऊयात. आजचं हे चिंतन महाराजांच्या पायावर ते वाहूयात. सर्वांना अंतःकरणापासनं सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.